आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे शेतकरी आणि त्याचं हिरवं सपान. दुपारचं बारा वाजलं होतं आणि दूरवर पसरलेल्या वावराकडे एक टक बघत बसला होता शामराव शेतकरी. भर उन्हात बसल्यामुळे अंगाची लाही होत होती. शरीर घामानं डबडबलं होतं. हवा कोंडून आल्यागत झाली होती. खांद्यावरच्या टावेलनं त्याने घाम पुसला. उगीचच जरासं इकडं तिकडं सरकत तो आपल्या मनातील बैचेन कमी करण्याचा प्रयत्न करत होता. शेतामध्ये एक थेंबही पाण्याचा नव्हता. शेत पाक कोरडं पडलं होतं. जमिनीच्या भेगा दिसू लागलेल्या होत्या. यावर्षी दुष्काळ पडला होता. नांगर आणि कोळपणी केव्हाच झाली होती. पाक आता जून संपत आला होता, पण पावसानं मात्र अजून तोंड दाखवलं नव्हतं. शामराव शेतकऱ्यापुढे एकच प्रश्न होता, यावर्षी पेरलेलं उगवलं नाही तर घरचे खाणार काय, पोरं जगणार कशी? शामराव शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न होता, पोरं खाणार काय, कर्ज फेडणार कसं आणि आपण जगणार कसं? त्या भल्या मोठ्या सावकाराच्या आणि बँकेच्या कर्जानं शामराव शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं होतं. पाऊस पाणी दगा देत होता आणि शामराव शेतकरी आता आकाशाकडे आस धरून पाहत होता. सरकारने यावर्षी दुष्काळग्रस्तांना मदत जाहीर केली होती, पण सरकारची मदत शेतकऱ्यापर्यंत येईपर्यंत आदले मधले तलाठी, सरकारी कर्मचारी यांच्या हातामधून सुटून शेतकऱ्याच्या हातामध्ये चार आणेच मिळणार होतं. आज शामराव शेतकऱ्याने मनाशी पक्क ठरवलं होतं की आज झाडाला लटकायचं. म्हणूनच तर सकाळी निघताना त्याने आपल्या घरातील लोकांना शेवटचं बघितलं होतं. तसा तो चौथीपर्यंत शिकलेला होता. गावातल्या शाळेमध्ये त्यानं शिक्षण पूर्ण केलं होतं. पुढं काही जमलं नाही म्हणून घरच्यांनी त्याला शाळेतून काढलं होतं. दिवसभर तो गुरं करडं हाकत रानातून फिरायचा आणि संध्याकाळी घरात परत यायचा. आधीमधी शाळेला बघितलं की त्याला आता रडू फुटायचं. बापाच्या हट्टाखातर शेतीमध्ये गुंतवलं स्वतःला. पुढच्या शिक्षणाची जिद्द होती, इच्छाही होती, पण समद शेतीतच जिरलं होतं. विचाराचं मळब दाट झालं होतं बाहेरच्या हवेसारखं. मनामध्ये अनेक नाना प्रकारचे विचार येत होते. आपण गेल्यावर आपल्या बायकोचे काय होईल, पोरांचे काय होईल? पण त्याने कसाचाही विचार न करता झाडाला लटकवलं आणि आपलं आयुष्य संपवलं. आजवर त्याने भरपूर स्वप्न बघितली. शेतामध्ये केळी लावायची, ऊस लावायचं आणि सर्व शेत हिरवंगार करायचं. आता मात्र ते सपानच राहिलं होतं.